भय, भूक, आतंक, बेरोजगारीपासून मुक्त असणारा हिंदुस्थान, आतंकवादापासून मुक्त असणारा हिंदुस्थान. मुंबईमध्ये एवढा मोठा हल्ला आतंकवाद्यांनी केला, आम्ही फक्त मोमबत्त्या लावल्या. आम्ही मुसलमानांच्या विरुद्ध नाही, आम्ही आतंकवाद्यांच्या विरोधात आहोत. जर पाकिस्तानने आतंकवादाला समर्थन देणं बंद केलं नाही तर मीच वॉटर रिसोर्सेस मंत्री आहे. भारत Pakistan झालं तेव्हा 6 नद्या होत्या. 3 नद्याचं पाणी पाकिस्तानला, 3 भारताला मिळतं. 1960 साली अयूब खान आणि पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मध्ये एक इंडस ट्रिटी झाली होती आणि त्यात ठरलं होतं की भाईचारा, परिवार, बडा भाई छोटा भाई सगळं लिहिलेलं आहे. आणि म्हणून भारताने आपल्या 3 नद्यांचं पाणी पाकिस्तानला दिलं. पण भाईचारा कुठे आहे? सौहार्द कुठे आहे? प्रेम कुठे आहे? पारिवारिक संबंध कुठे आहे? आता तर आमच्या निरपराध लोकांची हत्या करतात, बॉम्ब गोळे टाकतात, आमच्या शूर सैनिकांना बॉम्ब गोळ्यामध्ये उद्ध्वस्त करतात. मग भाईचारा नाही आहे, पारिवारिक संबंध नाही आहे, प्रेमाच्या ऐवजी तुम्ही आम्हाला बॉम्ब गोळे देता. तेव्हा मी ललकारून सांगितलं की Pakistan मिळणारं जेवढं पाणी आहे 3 नद्याचं, या तिन्ही नद्याचं पाणी आम्ही थांबवल्याशिवाय राहणार नाही आणि Pakistan तडफडून मेल्याशिवाय राहणार नाही. जर पाणी पाहिजे असेल तर आतंकवाद्यांचं समर्थन बंद करा. जर पाणी पाहिजे असेल तर हिंदुस्थानमध्ये आतंकवादी पाठवणं बंद करा, नाहीतर तुमचं पाणी बंद करून तुम्हाला तडफडून मरण्याची वेळ येईल, त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही, हे पाकिस्ताननी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आतंकवाद्यांच्या विरुद्ध कारवाई करणारं सरकार पाहिजे की आतंकवाद्यांच्या समोर घुटणे टेकणारं सरकार पाहिजे. मजबूत प्रधानमंत्री पाहिजे की आतंकवाद्यांसमोर मजबूर प्रधानमंत्री पाहिजे, याचा निर्णय तुम्हाला करायचा आहे. हा देश हा 125 कोटी जनतेचा देश आहे. हा हिंदू, मुसलमान, जैन, बौद्ध, ख्रिश्चन, तेली, माळी, कुणबी सगळ्यांचा देश आहे. आता स्वामीजींनी अटलजींची कविता वाचून दाखवली.
हम दो चार रहे न रहे तेरा वैभव अमर रहे माँ, हा आमचा इतिहास आहे. राजकारण आमचा धंदा नाही आहे. राजकारण आमच्याकरता it's a instrument of socio economic transformation. राष्ट्रीय निर्माणाचं एक प्रभावी उपकरण आहे. या देशाचं भविष्य बदलवायचं आहे, बेरोजगारांना रोजगार द्यायचा आहे, देशाला आतंकवादापासून मुक्ती द्यायची आहे आणि आपल्या हिंदुस्थानला जगातली सुपर इकॉनॉमिक पॉवर बनवायचं आहे. आणि हे स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार दिल्लीमध्ये आणलं तरच हे स्वप्न पूर्ण होणार आहे. नाहीतर काँग्रेस आणि आघाड्या काय आहे? एक दिल के टुकड़े वे हजार, कोई यहां गिरा कोई वहां गिरा. विचारात साम्य नाही, एकमेकात समन्वय नाही, तालमेल नाही, विचार जुळत नाही, एकमेकाला नमस्कार करत नव्हते. आता दोस्त बनले आहेत. हे फक्त संधी साधू राजकारणी आहे.